मित्रांनो नमस्कार. राज्य शैक्षणिक संशोधन मंडळ पुणे द्वारा आयोजित दोन हजार तेवीसमध्ये शिक्षकांसाठी दर्जेदार शैक्षणिक व्हिडीओ निर्मिती स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचा पुरस्कार सोहळा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली यांच्या वतीने चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला जिल्हा परिषद हायस्कूल सभागृह गडचिरोली येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डाएटचे प्राचार्य माननीय बळीराम चौरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ अधिव्याख्याता माननीय धनंजय चापले, माननीय डॉक्टर विनीत मते, माननीय पुनीत मातकर, माननीय वैशाली येगलोपवार, माननीय प्राचार्य टेकाम आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर विनीत मते यांनी केले.
मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणतः दोन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार तेवीसला अकरा मे दोन हजार तेवीसला एक बारा पानांचा सविस्तर शासन निर्णय निर्गमित झालेला होता आणि त्या शासन निर-, निर्णयाचं टायटल असं होतं की शिक्षकांसाठी दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धा दोन हजार तेवीस. आणि त्या काळामध्ये अनेक शिक्षकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि त्याची आता फलश्रुती यावर्षी आपल्याला आपल्या सगळ्यांच्या समोर येत सहभाग नोंदवलेला आहे. आता शासनाचा जो उद्देश होता तो उद्देश असा होता की सध्याचा काळ हे विज्ञान तंत्रज्ञानाचा आहे, I C टीचा आहे आणि ऑनलाईनच्या स्वरूपातला आहे. त्याच्यामुळे ऑनलाईन स्वरूपामध्ये विद्यार्थी चांगल्या पद्धतीने अध्ययन करू शकतात, शिक्षक सुद्धा चांगल्या पद्धतीने अध्यापन करू शकतात. ह्या त्याच्या मागचा महत्त्वाचा उद्देश आहे. आणि ती
या वितरण समारंभासाठी प्रामुख्याने ज्यांची उपस्थिती आहे असे आमच्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे अधिव्याख्याता सन्माननीय मातकर सर सर सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तत्पूर्वी शब्दांचे सामर्थ्य महान आहे आणि सरांकडे शब्दाची खाण आहे. शब्दांचे सामर्थ्य महान आहे आणि सरांकडे शब्दांची खाण आहे. मित्र हो, जरा लक्ष देऊन ऐकाल. सरांच्या शब्दाला अमरत्वाचे वरदान आहे, अमरत्वाचे वरदान आहे. सर, आपणास विनंती आहे या प्रसंगी आपले विचार व्यक्त करावे.
मोठ्या संख्येतून आपण काही निवडक लोक, ज्याला म्हणतो क्रीम, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मार्गदर्शन करणार नाही, पण काही गोष्टी आपल्याशी मला बोलायच्या आहेत. स्तरावर टिकणारे जर व्हिडिओ बनवायचे असतील तर आपल्याला निश्चितच काहीतरी बदल करावा लागणार आहे की आपली स्पर्धा ही केवळ आपल्या सहकार्यांशी नाहीये, तर आता राज्यातील जे बेस्ट ठरलेले त्या शिक्षकांशी असणार. तर त्याच्यामुळे आता पारंपरिक पद्धतीने जे आपण व्हिडिओज बनवतो की शिक्षक उभा आहे, समोर कोणीतरी मोबाईल पकडलेला आहे आणि त्याचं शूटिंग केलं जातं, तर हा एकदम पारंपरिक पद्धतीचा प्रकार आहे, नाही की नाही? आणि बहुतांश व्हिडिओ जे आहेत ते तशाच पद्धतीचे. याचं
प्रमुख पाहुणे आमच्या जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या अधिव्याख्याता आमच्या मार्गदर्शिका आदरणीय डेगोलवार मॅडम, आपणास विनंती आहे की या प्रसंगी या सर्व आमच्या शिक्षक मंडळींना शुभेच्छा द्याव्यात, मार्गदर्शन करावे.
की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गडचिरोली जिल्हा कुठेच कमी नाही. कुठल्याच कुठल्याच क्षेत्रात व्हिडिओ निर्मिती असो, नवोपक्रम असो की कुठलाही असा प्रोजेक्ट असो, त्या प्रत्येक याच्यामध्ये गडचिरोली हा जरी असा पूर्वेकडचा अगदी आदिवासी बहुल दुर्गम भाग असं म्हणून उल्लेखला जातो, पण गडचिरोलीचे शिक्षक आणि गडचिरोली जिल्हा हा कधीच मागासलेला दिसला नाही मला आतापर्यंत जितकं मी काम केलेलं आहे इथे शैक्षणिक क्षेत्रामध्ये नेहमी अव्वल राहिलेला आहे. आणि त्याचीच प्रचिती म्हणा आजचा हा सोहळा देखील की व्हिडिओ निर्मितीमध्ये देखील आपले शिक्षक हिरिरीने सकारात्मकतेने सहभाग घेऊन त्यांना जे जे ज्ञान होतं त्या पद्धतीने त्यांनी अतिशय सुंदर असे व्हिडिओ निर्मिती केलेली होती. मूल्यांकन करताना आम्हाला देखील जाणवत होतं. त्यातील.
यावेळेस जिल्हा परिषद हायस्कूल गडचिरोलीचे प्राचार्य श्री टेकाम सर यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. यावेळेस ज्येष्ठ अधिव्याख्याता आदरणीय धनंजय चापले सर यांनी सुद्धा मार्गदर्शन केले.
दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धा दोन हजार तेवीस आणि त्याचा आजचं हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम. या ठिकाणी मंचावर उपस्थित माझे सहकारी, आमच्या संस्थेचे वरिष्ठ अधिव्याख्याता डॉक्टर ललित मडके सर, उपस्थित सहकारी पुनीत मातकर सर, वैशाली एकलोपार मॅडम, जिल्हा परिषद हायस्कूलचे प्राचार्य टेकाम सर आणि आपण सर्व. आपल्या प्रतिक्रिया चांगल्या होत्या, आमचे बक्षीस पण चांगले आहेत. हे सगळं एम पी एस सी सारखं झालं. मे दोन हजार तेवीसला शासन निर्णय आला, व्हिडिओ कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्या, भाग घ्या, भाग घ्या म्हणत सहा महिने गेले, कोणी भाग घ्यायला तयार नव्हते.
काही काही केपींना फोन लावायला लागले इथे बसून. मग मागच्या वर्षी एप्रिलमध्ये सी ओ मॅडम आम्ही प्रत्येक तालुक्याच्या मुख्याध्यापकांच्या कार्यशाळा घेतल्या. त्याच्यानंतर मेमध्ये माझ्याकडचे सगळे विषय सहाय्यक आपापल्या घरी गेले आणि तेवढ्यातच काहीतरी निकाल जाहीर झाला. मग आमच्याकडे माणसं नव्हते. मग चार दिवस हत्ते सर आणि मी बसून कोणाला पहिला भेटला, कोणाला दुसरा भेटला, कोणाला तिसरा भेटला, त्या एक्सेल शीटवर करत बसलो. आता आम्ही टेक्नोसेवी नसल्यामुळे आम्हाला चार दिवस लागले. तुम्ही.
मान्यवरांच्या मार्गदर्शनानंतर दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धेच्या बक्षीस वितरणाला सुरुवात झाली. यावेळेस वातावरण आनंदाने फुलून गेले होते. रंगीबेरंगी फुलांनी सजवलेल्या मंचावर विजेत्यांना गौरवण्यात येत असताना उपस्थितांच्या टाळ्यांचा कडकडाट आसमंत दुमदुमून गेला. प्रत्येक विजेत्यांच्या चेहऱ्यावर विजयानंतरचा आत्मविश्वास व आनंद स्पष्ट झळकत होता. आयोजकांनी सुंदर शब्दात सहभागी शिक्षकांचे कौतुक कौतुक केले आणि त्यांच्या सृजनशीलतेला सलाम केला. स्पर्धेतील प्रत्येक व्हिडिओमधून शिक्षकांनी दाखवलेली कल्पकता, तंत्रज्ञानाचा वापर आणि शिक्षणाची नवीन दृष्टी प्रवृत्ती सर्वांचे मन जिंकून गेली. बक्षिसे स्वीकारताना शिक्षकांच्या डोळ्यात समाधानाची आणि अभिमानाची चमक दिसत होती. मंचावर हसऱ्या चेहऱ्यांनी घेतलेली छायाचित्रे या सुंदर क्षणांचे अविस्मरणीय स्मरण बनून राहिली. शिक्षकांसाठी आयोजित केलेल्या दर्जेदार व्हिडिओ निर्मिती स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्यात एक आगळावेगळा उत्साह अनुभवायला मिळाला. संपूर्ण सभागृहात ज्ञान, कल्पकता आणि श्रम प्रतिष्ठेची शान दरवळत होती. मंच हसऱ्या फुलांनी सजवला होता आणि प्रत्येक शिक्षकांच्या हातात प्रमाणपत्र व ट्रॉफी ज्ञानदीपाच्या उजेडासारखे तेजस्वी वाटत होते. अशा प्रकारे मित्रांनो, जिल्ह्यातील चौपन्न शिक्षकांचा यावेळी सन्मान करण्यात आला.
फुलं अर्थात आपण हवा.
शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डायटचे प्राचार्य बळीरामजी चौरे यांनी मार्गदर्शन केले.
बघितलं क्यू आर कोडचा वापर वगैरे, त्याच्यामुळे खूप फायदा होतो. एखादा मी नसताना सुद्धा ते साहित्य जिवंत राहणार आहे. आपण जे व्हिडिओ तयार केले आहेत ते व्हिडिओ चिरकाल राहणार आहेत. आपण दीक्षा बघितला असेल तर चिर त्याचा कालावधी निश्चित नाही.
या सुंदर कार्यक्रमाचे संचालन आदरणीय श्री प्रभाकरजी साखरे यांनी केले, तर मान्यवरांचे आभार आरमोरी येथील गटसाधन व्यक्ती कुमारी सोनाली कातटवार यांनी मानले. अशा प्रकारे मित्रांनो, दर्जेदार शैक्षणिक व्हिडीओ निर्मिती स्पर्धेचा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गडचिरोली यांनी आयोजित केलेला सुंदर आणि शानदार सोहळा पार पडला. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.